CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पाणी आणि जात यांचा सहसंबंध अभ्यासायला हवा, पद्मश्री सुधारक ओलवे. अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या साहित्यिक सत्कार सोहळ्यात केले प्रतिपादन. ज्येष्ठ साहित्यिक ज व्ही पवार यांची प्रमुख उपस्थिती. महाड ही क्रांतीभूमी आहे आणि या क्रांतीभूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती घडवली. अजून तीन वर्षांनी महाडच्या सत्याग्रहाला शंभर वर्ष पूर्ण होतील. त्यानिमित्ताने पाणी आणि जाती यांचा सहसंबंध आपण अभ्यासायला हवा, असे प्रतिपादन आंतरराष्ट्रीय कीर्तीचे छायाचित्रकार पद्मश्री सुधाकर ओलवे यांनी येथे केले. कोकणातील आंबेडकरी चळवळीमधील साहित्यिक कलावंत चळवळीचा चेहरा असलेल्या अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या वतीने राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेल्या कोकणातील साहित्यिक कलावंतांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन क्रांतीभूमी महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह येथे प्रबोधिनी कार्याध्यक्ष प्राध्यापक आनंद देवडेकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षस्थानी अपरांत साहित्य कला प्रबोधिनी रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष संजय खैरे हे उपस्थित होते. विचारमंचावर प्रबोधिनीचे केंद्रीय अध्यक्ष व ज्येष्ठ साहित्यिक ज व्ही पवार, सरचिटणीस सुनील हेतकर, संदेश पवार, कोषाध्यक्ष दीपक पवार, उपाध्यक्ष भावेश लोखंडे, संजय गमरे, मार्गदर्शक सोनबा कार, रमाकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते आणि सुरबानाना टिपणीस यांचे नातू मिलिंद टिपणीस आदी मान्यवर उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, अपरांत प्रबोधिनीचे काम खूप चांगले आहे, त्यामधून नवनवे साहित्यिक कलावंत घडावेत. अध्यक्ष भाषणात प्राध्यापक आनंद देवडेकर यांनी अपरांत साहित्य कला प्रबोधिनीने सुरू केलेला साहित्य कलेचा जागर हा पुढच्या काळात सीमारेषा ओलांडूनही पुढे जाऊ शकेल, त्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. तसेच आपली ठाम वैचारिक भूमिका आणि बांधिलकी ठाम असायला हवी, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांसमोर अभिवादन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तदनंतर उपस्थित सर्व मान्यवर आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन शाहीर गंगाधर साळवी आणि प्रबोधिनीचे सरचिटणीस सुनील हेतकर यांनी केले. प्रारंभी पत्रकार दीपक पवार, मारुती सक्काळ, गीतांजली साळवी व स्थानिक शाहीर कलावंतांनी आपापली गीते सादर केली. कार्यक्रमाला बहुसंख्य साहित्यिक कलावंत आणि नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.